नमस्कार सर्वांना. आज आम्ही आपणासमोर पोवाडा सादर करणार आहे, ते आपण शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्याला फुटला घाम, नयाला कोण घाली येसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. हो ना हो त्याच अफजल खान, हो ना हो त्याच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. सुभानल्ला सुभानल्ला, कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याच घोड दळ पायदळ, फौजा फाटा लई बक्कल, अंगी दा हत्तीच बळ, पाहणारा कापे चळचळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेन त्याला चिरडे. खेचीत खानाची सेना निघाली, गाव लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे मोगल, तिकडे इंग्रज, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठ भर, राजाची सेना मुठ भर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे, खानाचं सैन्य अफाट आहे, त्यांच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण अन्यस्थळी निघून जावं. काय म्हणालात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजाचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नव्हे तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेनंच आपला पुत्र गमावला हे बेहत्तर, परंतु भेट पण पळून जाऊन या मराठा मुघलांचा स्वाभिमान गमावता कामा नाही. अशा वाघिणीचा तो छावा. मासाहेब, आपला पुत्र आणि या मराठा मुघलांचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परत येईल. अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमना सामना भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, ह्या प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, खान बेगुमान नाही त्याला जाण, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी जी.
राज जीवा महालात आल्यात. राजबा काय म्हणतात खान? राज खानाला तर खात्री पडली की आपण घाबरलात. छान, आम्हाला तर हेच हवं होतं. राज, आजच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडे निरोप धाडा, म्हणावा आज आमची तब्येत अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. त्याला असं वाटू द्या की भेटीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय. खानाच्या भेटीसाठी खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अन अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माहळा, शिवबाच्या संगती माहळा. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा? आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहा जी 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 जिरहा जी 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 जी. खानानं राजाला अनिंगाना दिली हं? दगा केला. खानदा अभिमान मानला, खानदा अभिमान मानला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतई अंगाला, चिलखत होतई अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान एड पडला. इतक्यात इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला. खानाचा कोथळा बाहेर आला, जी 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 बाहेर आला, जी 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 बाहेर आला, जी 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 जी. धन्यवाद.